रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तेरवाड ग्रामपंचायतीवर बसवला सोलर. दिवाळीच्या पहिल्या दिवशी वसुबारस या निमित्ताने तेरवाड ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी सोलर बसवण्यात आला. उद्घाटन आणि पूजन सरपंच पौर्णिमा संतोष गोंधळी यांनी केलं.
यावेळी सरपंच पौर्णिमा गोंधळी बोलताना म्हणाल्या, या रूम सोलरमुळे ग्रामपंचायत कार्यालय आणि बोरवरील लाईट बिल शून्य येणार असून वडर वस्ती या ठिकाणी सोलर बसवण्यात येणार आहे. इथून पुढे आपण पदावर असेपर्यंत आणखीन गावचा विकास वेगवेगळ्या विकास निधींच्या माध्यमातून करणार असल्याचं सांगितलं. यावेळी उपसरपंच विजय गायकवाड, माजी सरपंच विद्यमान सदस्य संजय अनुसे, ग्रामपंचायत सदस्य सदस्या, ग्रामपंचायत अधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, तेरवाड.